Sangli तील तरुण कंत्राटदाराची आत्महत्या, मुख्य ठेकेदाराकडून पैसे न मिळाल्यानं घेतला गळफास. राज्यभरातील कंत्राटदारांचा सरकारविरोधात संताप, तर हर्षल पाटील शासनाचा ठेकेदार नाही, प्रशासनाचं स्पष्टीकरण. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचं काउंटडाऊन सुरू. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून कारवाईचे संकेत. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून माणिकराव कोकाटेंबाबत निर्णय घेणार. धमक्या काय देताय, पुरावे द्या. हनी ट्रॅप प्रकरणातील पेनड्राईव्हवरनं अजित पवारांचं विरोधकांना आव्हान. जेएनयूमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कार्यक्रमाला एसएफआयचा विरोध, विद्यार्थ्यांकडून जोरदार घोषणाबाजी. फडणवीसांच्या हस्ते मराठी अध्यासन केंद्राचं उद्घाटन. खासदार निशिकांत दुबेंना महाराष्ट्रातील काँग्रेसच्या महिला खासदार नडल्या. संसदेच्या लॉबीमध्ये घेराव, जय महाराष्ट्राच्या घोषणांनी संसद दणाणली. जय महाराष्ट्र म्हणत दुबेंनी काढला पळ. मुंबई अहमदाबाद महामार्गालगतच्या हॉटेल व्यावसायिकांना मराठीचं वावडं. दहिसरपर्यंतच्या सर्व हॉटेल्सवर सर्रास गुजराती पाट्या. पुढारी न्यूजच्या बातमीनंतर मनसेचा दणका, गुजराती पाट्या उतरवल्या. मुंबईतल्या सार्वजनिक गणेश मंडळांना मोठा दिलासा. 6 फुटांवरील मूर्तींचं समुद्रात विसर्जन करण्यास परवानगी. मुंबई हायकोर्टाचा महत्त्वाचा निकाल. इंदापूरच्या विश्रामगृहात अचानक वीज पुरवठा खंडित. मंत्री छगन भुजबळांचा बांधकाम विभागावर संताप, अधिकाऱ्यांना झापलं. दौंडमधल्या कला केंद्रात आमदार शंकर मांडेकरांच्या भावाचा गोळीबार. आरोपी बाळासाहेब मांडेकरसह चौघांना अटक. प्रकरण दडपण्याचा प्रयत्न फोल. शिंदेंच्या आणखी एका नेत्याचा बारनामा समोर. शिंदेंच्या शिवसेनेच्या Nagpur शहर प्रमुखाच्या हॉटेलमधून अवैध दारूसाठा जप्त. हॉटेलला 15 दिवसांसाठी लावलं कुलूप. शेतकरी आणि दिव्यांग बांधवांच्या मागण्यांसाठी बच्चू कडू यांचं चक्काजाम आंदोलन. प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. Sindhudurg मधील देवगड निपाणी राज्यमार्गावर 3 ते 4 फुटांचं भलं मोठं भगदाड. भगदाडाकडे कॉन्ट्रॅक्टरचं दुर्लक्ष, अपघाताची भीती. मुंबई लोकल साखळी ब्लास्ट प्रकरणातील हायकोर्टाच्या निकालाला सुप्रीम कोर्टाची स्थगिती. मात्र जेल बाहेर आलेले आरोपी जेल बाहेरच राहतील. उद्योगपती अनिल अंबानी यांच्या अडचणींमध्ये वाढ. अंबानींशी संलग्न असलेल्या काही कंपन्यांमध्ये ईडीचं सर्च ऑपरेशन. भारत आणि ब्रिटनमध्ये मुक्त व्यापार करार. भारतातील वाहन उत्पादक कंपन्यांना होणार फायदा. लंडनमधून भारतात येणारे मोबाईल, लॅपटॉप, शूज आणि दागिने स्वस्त होण्याची शक्यता. ऋषभ पंतच्या पायाच्या बोटाला फ्रॅक्चर, संपूर्ण मालिकेमधनं होणार बाहेर. डॉक्टरांकडनं 6 आठवड्यांच्या विश्रांतीचा सल्ला.
इटलीमध्ये थेट महामार्गावर कोसळलं विमान, दोघांचा मृत्यू. तर रशियामध्ये प्रवासी विमान कोसळून 50 प्रवाशांचा मृत्यू. थायलंड कंबोडिया सीमावाद पेटला, रक्तरंजित संघर्षामुळे तणाव वाढला. दोन्ही देशांच्या सीमेवर भीषण चकमकी, 12हून अधिक जणांचा मृत्यू.